नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. गणपती आणि त्याच्यानंतर <laughs> पाहुणे वगैरे ह्या ह्याच्यामध्ये व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला आहे, क्षमस्व. बऱ्याच जणांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की मॅडम टाचदुखीवर काहीतरी सोपे उपाय सांगा, तर अगदी सोपे सोपे उपाय तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यांना टाचदुखी म्हणजे माहिती आहे, तर मी टाचदुखीवर काही बोलत नाही आहे, त्याच्या उपचारावर डायरेक्ट येते. म्हणजे काय व्हिडिओ खूप लांब होणार नाही आणि तुम्हाला मग ते मुद्देसूद कळेल आहे काय करायचं ते. तर काही उपचार आपण घरगुती करणार आहोतच, पण काही उपचार मात्र आपण यावेळेस थोडंसं ना वन टाईम इन्व्हेस्टमेंट म्हटलं तरी चालेल. थोडंसं तुम्ही काही गोष्टी विकत आणायच्या, मी लिंक देतेच आहे, कारण भविष्यात जर ही टाचदुखी वाढली तर त्याचे जे उपचार आहेत ते खूप महागडे आहेत, तर त्या उपचारांपेक्षा ह्या गोष्टी नक्कीच स्वस्त आहेत, तेव्हा या गोष्टी तुम्ही आणायच्या आहे. तर आपल्याला ऑनलाईन ह्या गोष्टी मिळतात किंवा तुम्ही केमिस्टला जर सांगितलं, तुमच्या ओळखीचा जर केमिस्ट असेल तर तोसुद्धा मागवून तुम्हाला या गोष्टी अवेलेबल करून देतो. तर बाजारामध्ये ना असे सिलिकॉन पॅड, हे पहा, आता मी तुम्हाला दाखवते, हे पहा, हे असे ना सिलिकॉन पॅड्स असतात शूजमध्ये घालायसाठी. तर हे दोन्ही पायांच्या अगदी तुम्हाला दाखवते की आता हे असा बूट आहे, हा या बुटाच्या, हे पहा, हा बूट आहे, या बुटामध्ये ह्या इथे ठेवायचा, हा ही जी अशी इथे हा बरोबर बसतो हे, इथे हे पहा सिलिकॉन पॅड दिसतोय तुम्हाला असा बसलेला, हां, तर हा बरोबर आपल्या टाचेच्या खालती असा दिसतो, हां असा दिसतोय तुम्हाला, तर टाचेच्या बरोबर तिथे येतो. सिलिकॉन हा सिलिकॉन पॅड आहे ना अतिशय गुबगुबीत असतो, त्यामुळे टाचदुखीला आराम मिळतो आणि एक वेगळ्या प्रकारचं खूप असं रिलीफ मिळतो टाचदुखीपासून. कारण काय होतं, आपण टाच दुखतो म्हणून फिरायला जात नाही आणि फिरायला न गेल्यामुळे वजन वाढतं, वजन वाढले की परत टाचेवर भार येतो. असं या चक्रामध्ये गुरफटण्यापेक्षा हे सिलिकॉन पॅड नक्की आणा. खूप महाग नाही आहे, मला वाटतं दीडशे वगैरे रुपयाला आहे आणि ते ऑनलाईन मिळतात आणि ते काही झिजत वगैरे नाही, त्यामुळे अगदी खूप वर्षानुवर्ष चालतात. तुम्ही ते बुटामध्ये घालून ठेवा. योग्य पादत्राणं म्हणजे मी तर सांगेन की चाळीशी नंतर तर शूजच घाला, बूटच घाला, कारण एकतर आपल्या पायाला आधार मिळतो, बाहेर कुठे ठेचकाळत नाही, कुठेतरी जखम होत नाही आणि या सिलिकॉन पॅडसाठी सुद्धा बूट हे अगदी उपयोगी आहेत. आता एक दुसरा उपाय सांगते की आपल्याकडे मी तुम्हाला <laughs> तुम्हाला हे लाटणं दाखवते. तुम्ही म्हणाल मॅडम सारखं लाटण्याच्या उपाय सांगतात, पण हे पहा, असं लाटणं असं दिसतंय तुम्हाला, हां हे पहा, त्याला असे वरती असे हे आहेत, त्रिकोण त्रिकोण हे टोकदार असे हे पा दिसतंय. तर ह्या लाटण्याचा खूप छान उपयोग होतो. हे सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळेल आणि किंवा केमिस्टला सांगा, लाकडी असतं, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे सगळ्या आजारात चालतं. तुम्ही हे असं हाताने हाताला सुद्धा हे दाबून तुम्ही धरू शकता. एकाच वेळेस अनेक पॉईंट हातात ते सुद्धा असे उद्दीपित होतात. पायाखाली ठेवायचं आणि हे असे तळपायांना असं पायाखाली ठेवायचं. मी तुम्हाला दाखवणार आहे नंतर कसं करायचं ते. तर हे तळपाय अगदी टी व्ही बघता बघता, वाचन करत असता कसता आरामात खुर्चीत बसा आणि हे तळपाय ह्याच्यावर असे फिरवायचे. तर हा पण झाला. आणि सगळ्यांकडे हे पहा, नातवंडांचा असा स्माइलीचा बॉल असतो बघा, हा असा स्माइलीचा बॉल असतो. हा बॉल तुम्ही अजून एक हा बॉल लागेल, तर ह्या बॉलनी सुद्धा अशी खूप अशी छान ॲक्शन होते बघा, अशी दाबायची. तर हे सगळे तुम्ही घरामध्ये वस्तू आणून ठेवा. आणि आता घरगुती उपाय सांगते, म्हणजे अगदी सोपे सोपे. तर तुमच्याकडे पाण्याची आपली एक लिटरची किंवा पाऊण लिटरची बाटली असेल, त्यात पाणी भरायचं. त्यात पाणी भरा आणि डीप फ्रीजमध्ये ठेवा, वरती फ्रीजमध्ये ठेवा. त्याचं एकदम गार बर्फ असा तयार झाला किंवा एकदम चिल्ड गार झालं की ती बाटलीसुद्धा तुम्ही पायाच्या खाली, तळपायाच्या खाली ठेवायची आणि पायाला असं असं करायचं. हां, अगदी आरामात खुर्चीवर बसा, कुठेही घाई करू नका. आणि आपल्या पायाच्यासाठी तळ म्हणजे टाच दुखणीवर बर्फाचा शेक, थंड शेक हा अतिशय रामबाण उपाय आहे. तेव्हा हा पण अगदी बिनपैशाचा उपचार आहे. नंतर अजून एक दोन मी व्यायाम दाखवणार आहे, ते नक्की करा की जेणेकरून तुमची टाचदुखी ही कमी होईल. आता आपण व्यायामाकडे वळूया. एवढं तुम्हाला क्लिअर झालं ना, तर आता आपण व्यायामाकडे वळूया. आणि ज जरीच तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये टाका, मी त्याचं नक्की उत्तर देईन. व्यायाम करताना उभं राहताना सुद्धा तुम्ही भिंतीचा आधार घ्या, कारण काय होतं, तोल जायचा शक्यता असते. आता ठराविक वयानंतर खुर्चीचा किंवा भिंतीचा आधार घेऊन तुम्ही चवड्यावर उभं राहायचं आहे आपले. हां, तर मी तुम्हाला दाखवते. हां, आता आपण व्यायामाकडे वळूया. हे पहा, असं ताठ उभे राहा, भिंतीचा किंवा खुर्चीचा आधार घ्या आणि तुम्ही चवड्यावर असं उभं राहायचं आहे. बघा, चवड्यावर उभं राहा. मनात एक एक दोन तीन चार पाच म्हणा, परत खाली ठेवा, एक दोन तीन चार पाच म्हणा, परत असं चवड्यावर उभं राहा, एक दोन तीन चार पाच, परत खालती. असं तुम्ही दहा वेळा करा बघा. एक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे पहा, असं खुर्चीत आरामात बसा. पायाच्या खाली बेडशीट, टॉवेल असं टाकून घ्या आणि दोन्ही पायांच्या बोटांनी हे पहा, हे असं दिसतंय, दोन्ही पायांच्या बोटांनी हे असं चादर गोळा करायची आहे. हा पण अतिशय प्रभावी उपचार आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल तर हे पहा, असं करत पूर्ण मी चादर आपल्याकडे अशी खेचून घेतली आहे. हे पहा, असे बोटं फिरवायचे, बोटं असे इकडे आपल्याकडे ओढून घ्यायचे. हा पण अतिशय प्रभावी उपाय आहे. हे पहा, तुम्हाला दिसतंय, हे पहा, मी अशी बाटली घेतली आहे. ही बाटली मी पूर्ण भरून भरून हे पहा दिसतंय असं, ही बाटली मी पाण्यात भरली आणि डीप फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीजच्या वरच्या भागात ठेवली आणि त्याच्यामध्ये छान बर्फ तयार झाला. आणि हे पहा, ही अशी फिरवायची. असं तुम्ही टी व्ही बघत किंवा वाचन करत असाल तर अगदी सोफ्यावर किंवा खुर्चीवर आरामात बसा आणि अशी बाटली पायाखाली फिरवा. हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, कारण टाचदुखीसाठी बर्फाचा गार शेक हा अत्यंत उपयोगी आहे. तेव्हा हे अगदी आरामात बसून असं असं फिरवत राहा. हा पण उपाय नक्की करा, अगदी आपल्या हातातला आहे. आता पुढच्याकडे जाऊया. वळण पायाखाली ठेवायचं आणि हे पहा असं फिरवायचं. हे सुद्धा तुम्ही अगदी आरामात सोफ्यावर बसा आणि या लाट्याचे जे असे पॉईंट्स असतात की नाही, असे टोकदार टोकदार, ते व्यवस्थित असे टाचे खाली घ्या, दाब द्या थोडासा किंचित चवड्यापर्यंत, अगदी बोटापर्यंत असं हे फिरवत राहा. एक दहा बारा वेळा केलं तरी हा सगळ्याच रोगांसाठी हे लाटणं अतिशय महत्त्वाचं आहे. तेव्हा अगदी तुम्ही ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्ही नक्की करा बरं का. म्हणजे बाकीच्या रोगांवर मी तुम्हाला सांगेन, म्हणजे आपलं साधं लाटणं असतंच, मी त्याचे उपाय तुम्हाला सांगितले आहे, पण ॲक्युप्रेशर पॉईंटसाठी हे लाटणं पण अतिशय महत्त्वाचं आहे. आता पुढच्या ह्याच्याकडे जाऊया. हां, हा स्माइली बॉल आहे बघा, तुम्हाला दिसतोय हा बॉल. हा सुद्धा तुम्ही किंचित दाब देऊन हा असा ह्याच्या पायाचा टाचेचा दाब द्या आणि हा पायाखाली असा ठेवा. हा सुद्धा अतिशय प्रभावी उपचार आहे. दिसतंय हे पहा, असा दोन्ही पायाला फिरवायचा बरं का, म्हणजे असं नको की एकाच पायाला, तर दोन्ही पायाला फिरवा. ज्या पायाला दुखणं आहे तिथे तर फिरवाच फिरवा, पण दुसऱ्या पायाला होऊ नये म्हणून फिरवायचं. असा हा बॉलचा उपयोग आहे. आता तुम्हाला सोपा एक अजून व्यायाम सांगते. हा जो पाय आहे तो असा इथे घ्या आणि असा तुमच्याकडे खेचा बरं का. हे पहा, दिसतंय? असं इकडे हात लावा आणि तुमच्याकडे असं खेचून घ्या. हे पहा, हाताने असं खेचून घेतलं. परत हे असं फिरवा, हा फिरवा, परत खेचा, असं क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं फिरवा आणि जितकं शक्य होईल तेवढं हे बोटं आपल्याकडे ओढून घ्या. असं दोन्ही पायाला दहा दहा वेळा करायचा.
मला वाटतं तुमच्या प्रश्नाची उत्तरं नक्की मिळाली असतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे उपाय सातत्याने करा आणि ज्यांना टाचदुखी आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.